नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. मशिदीमधील कमिटी बरखास्त करण्याच्या वादातून Kolhapur आतील सदर बाजार इथं सशस्त्र हल्ला, वृद्ध गंभीर तर हल्लेखोर पसार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील विकासाचा अनुशेष भरून काढला. गरीब, शोषित आणि वंचितांची स्वप्न सत्यात उतरवण्याची ताकद केवळ मोदींमध्येच, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांचं प्रतिपादन. राधानगरी तालुक्यातील तुरंबे कपिलेश्वर परिसरातील जंगलात लागलेल्या आगीत वैरण आणि अनेक झाडांचं नुकसान. प्रेक्षकांकडून होणारी हुल्लडबाजी आणि अस्वच्छतेची जबाबदारी लावणी आयोजक घेणार का? केशवराव भोसले नाट्यगृह प्रेमींचा सवाल. B News विशेष. आणि अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी Kolhapur बनणार राममय. सकल हिंदू समाज संघटनांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन.